हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS BDS तिसरा राऊंड हा रिशेड्यूल झालेला आहे, म्हणजेच नवीन टाइम टेबल आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? नवीन टाइम टेबल काय आहे, नवीन रजिस्ट्रेशन आहेत का, सीट मॅट्रिक्स येणार आहे का, आपण हे सर्व डिस्कस करणार आहोत. डेट्स काय आहेत. यानंतर आपल्याला काय पाहायचं आहे, MBBS government आणि MBBS semi गव्हर्नमेंटचा तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण तो पाहणार आहोत विथ कॅटेगरी रँक. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, तर आजच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगणार आहे की एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील MBBS government आणि प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात? आणि आपण टाइम टेबल पाहणार आहोत. आणि एक लास्ट गाईज, या तिसऱ्या राऊंडमुळे BMS गव्हर्नमेंटचा खूप फायदा होणार आहे ॲज वेल ॲज प्रायव्हेटचा देखील, ते देखील स्टे वॅकन्सीमध्ये. ते कसा ते तुम्हाला मी शेवटी सांगेलच. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS BDS तिसऱ्या राऊंडचा शेड्यूल हा परत आलेला आहे, रिवाईज झालेला आहे. 135 विद्यार्थ्यांनी बोगसप्रमाणे ॲडमिशन केले, म्हणजे रजिस्ट्रेशन केले होते, त्यामुळे परत रिपब्लिश होणार आहे. ओके, यानंतर ऑल टाइम टेबल आपण पाहणार आहोत, काय आहे एक्झॅक्टली डेट्स वगैरे. यानंतर मेन आहे MBBS private तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे विथ कॅटेगरी रँक आणि स्कोअर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे आपला? MBBS BDS 3rd राऊंडचा शेड्यूल आपण पाहणार आहोत. तो केअरफुली पहा गाईज, केअरफुली. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा online registration and session apply. Online registration आणि सेशन अप्लाय म्हणजेच तुम्हाला लॉग इन करायचं आहे. कोणत्या विद्यार्थ्यांना लॉग इन करायचं आहे? ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं होतं पण अशा विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं नव्हतं अशा विद्यार्थ्यांनी, आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलं नाही त्या विद्यार्थ्यांचा तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्यांना ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी फक्त लॉग इन करून चेक करायचं आहे आणि फॉर्म अनलॉक करून परत लॉक करायचा आहे. आलं लक्षात? आणि ते देखील 25/10/2025च्या डेटमध्येच करायचं आहे, एकच दिवस दिलेला आहे, ते देखील संध्याकाळी 11:59 पर्यंत, संध्याकाळी 11:59. आलं लक्षात? यानंतर दुसरा पहा, Revised combine provisional merit list आपली परत येणार आहे. किती तारखेला ती येणार आहे? 27/10/2025. किती? 27/10/2025ला आपली लिस्ट ही परत लागणार आहे कंबाईन. आलं लक्षात? यानंतर पुढचं आहे ऑनलाईन फिलिंग एडिटिंग. आता चॉईस फिलिंग बरं का, चॉईस फिलिंग म्हणतोय मी तुम्हाला, चॉईस फिलिंग आणि एडिटिंग, चॉईस फिलिंग आणि एडिटिंग ही कधी आहे? 27/10/2025 ते 28/10/2025 11:59 PM पर्यंतच आहे. म्हणजे साधारणतः फक्त 2 दिवस देण्यात आलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जी चॉईस फिलिंग भरलेली आहे यामध्ये तुम्ही ती एडिट करू शकतात आणि इन केस जर तुम्हाला काही ॲड करायचं असेल MBBS किंवा BDSचे ऑप्शन तर तुम्ही ते देखील ॲड करू शकतात. आलं लक्षात? समजलं?
एडिटिंग आणि चॉईस फिलिंग. या ठिकाणी एडिटिंग आहे बरं का. एडिटिंग म्हणजे तुम्ही ऑप्शन फॉर्म एडिट करू शकता जर तुम्हाला करायचा असेल तर, पण शक्यतो तुम्ही फॉर्म ओपन करा आणि परत लॉक करा. ज्या विद्यार्थ्यांनी तिसऱ्या राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म देणार आहेत असे विद्यार्थी सर्वच, हां, आलं लक्षात. यानंतर पुढचा आहे रिझल्ट हा 30/10/2025ला लागणार आहे. 30/10/2025ला रिझल्ट हा लागणार आहे. आलं लक्षात? 30 तारखेला रिझल्ट लागला. सो गाईज, यानंतर ऍडमिशनची डेट आहे 31/10/2025, 31/10/2025 ते 4/11/2025. किती? 4/11/2025. शेड्यूलमध्ये 10 आलेला आहे तिथं, तर आता सांगतो तुम्हाला 4/11/2025 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडला MBBS किंवा BDS college भेटेल. आलं लक्षात? समजलं? हा होता शेड्यूल. जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला कॉल करून तुम्ही विचारू शकता एक्झॅक्टली काय आहे. आलं लक्षात? विद्यार्थ्यांना जर परत रजिस्ट्रेशन करता येत असेल तर परत ट्राय करा. ऑप्शन फॉर्म भरत असाल तर केअरफुली परत फॉर्म सबमिट करा, ओपन करून पहा. आलं लक्षात? आणि यानंतर मेन टॉपिक आहे नोट आहे. नोट पहा, not again publish seat matrix. Seat matrix हे परत येणार नाही. जे सीट मॅट्रिक्स अगोदर आलेलं आहे तेच सीट मॅट्रिक्स राहणार आहे. आलं लक्षात? सीट मॅट्रिक्स परत येणार नाही. ज्यामध्ये नवीन सीट्स ऍड झालेले आहेत तेच कॉलेजेस आहेत. जेवढ्या सीट्स आहेत कॅटेगरी वाईज तेवढ्या सीट्स आहेत. फक्त नवीन कॉलेज कधी येतील स्ट्रे वॅकन्सीमध्ये, एक गव्हर्नमेंटचं आणि प्रायव्हेटचे दोन येऊ शकतात. ओके, यानंतर पुढचं आहे मेन MBBS government तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे विथ कॅटेगरी रँक, आपण तो पाहणार आहोत आणि स्कोअर वाईज. ओके, आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज ओपनसाठी 506 ओपनचा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी कॅटेगरी रँक आहे खालच्या ठिकाणी, ते आपण सायमल्टेनियसली चेक करू. ओके, सो गाईज या SC कॅटेगरीसाठी 428 MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ डिस्कस करत आहोत. ओके, 428 आणि कॅटेगरी रँक 737 येऊ शकते. यानंतर ST category 340 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि कॅटेगरी रँक 363, कॅटेगरी रँक 363 येऊ शकते. यानंतर VJ category 475 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि कॅटेगरी रँक 147 एवढी येऊ शकते. यानंतर NT1 450 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 122 एवढी कॅटेगरी रँक येऊ शकते. ओके, यानंतर NT2 501 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 173 एवढी कॅटेगरी रँक येऊ शकते. ओके, यानंतर NT3 506 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 142 कॅटेगरी रँक येऊ शकते. ओके, यानंतर OBC oblique SBC 504 हा एवढा कट ऑफ येऊ शकतो, 1083 एवढी रँक येऊ शकते. या ठिकाणी चेंजेस नाही होणार कारण की सीट्स कमी आहेत. जर प्रोव्हिजनल लिस्टमध्ये जर आणखीन कमी विद्यार्थी झाले तर कट ऑफ ह्याच्यापेक्षा देखील खाली येऊ शकतो. आता लक्षात. यानंतर पुढचा आहे SEBC category 503 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 507 ही कॅटेगरी रँक राहू शकते. ओके, यानंतर EWS category 488 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 514 हा कॅटेगरी रँक राहू शकतो. आलं लक्षात? समजलं? आपण MBBS गव्हर्नमेंटचं पाहिलेलं आहे. ओके, यानंतर MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटचा तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत, तो देखील कसा कॅटेगरी रँक आणि स्कोअर वाईज. आलं लक्षात? समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज ओपनसाठी पहा 475 ओपनचा कट ऑफ येऊ शकतो. यानंतर SC category 418 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि SC कॅटेगरीसाठी कॅटेगरी रँक काय राहू शकतो 896. यानंतर ST category 326 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 471 एवढी कॅटेगरी रँक राहू शकते. ओके, यानंतर VJ category 459 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 207 ही कॅटेगरी रँक राहू शकते. ओके, यानंतर NT1 435 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 161 ही कॅटेगरी रँक राहू शकते. यानंतर NT2 474 एवढा कट ऑफ येऊ शकतो, एक्सपेक्टेड 359 ते 358 एवढी कॅटेगरी रँक राहू शकते. आलं लक्षात? यानंतर NT3 476 एवढा कट ऑफ राहू शकतो, 281 एवढी कॅटेगरी रँक येऊ शकते. ओके, यानंतर OBC oblique SBC 475 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 2172 ही कॅटेगरी रँक राहू शकते. ओके, यानंतर SEBC 474 हा कट ऑफ येऊ शकतो, 1106 ही कॅटेगरी रँक राहू शकते. ओके, या ठिकाणी EWS ला सीट नसते, फक्त कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल तुम्हाला. आलं लक्षात? समजलं? आपण काय पाहिलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये? डेट्स काय आहेत, तिसऱ्या राऊंडच्या नवीन डेट्स आलेले आहेत ते पाहिलेले आहेत आपण. यानंतर एक्सपेक्टेड MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ काय आहे आणि यानंतर MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटचा कट ऑफ आपण डिस्कस केलेला आहे. ओके, यानंतर शेवटचं पहा, स्टे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ BMS BHMS साठी खाली येणार गाईज. स्टे वॅकन्सीमध्ये बरं का, स्टे वॅकन्सीमध्ये खूप विद्यार्थी पेंडिंगमध्ये आहेत, त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन भेटलं तर घ्यावंच लागेल. आलं लक्षात? समजलं? हे तुम्हाला मी नंतर डिटेल्स वाईज सांगेलच. ओके, यानंतर शेवटचं पहा, एक्सपेक्टेड स्टे वॅकन्सी राऊंडमध्ये MBBS चे नवीन कॉलेज येतील गाईज, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात? समजलं? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व डिस्कस केलेलं आहे. जर इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकता. आलं लक्षात? आणि जर काय विचारायचं असेल कमेंटमध्ये सर्व इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करा, मी तुम्हाला जागेवरती आन्सर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.